तर बनावट प्रमाणपत्र देणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या जाणार आहेत. भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत नागरिकत्वासाठी बनावट कागदपत्र सादर करण्याची चोवीस प्रकरणं उघडकीस आलेली आहेत आणि जे आता बनावट प्रमाणपत्र देत आहेत त्यांच्या मुसक्या आवळल्या जातील असं सोमय्या यांनी म्हटलं आहे. तर देशामध्ये राज्यामध्ये अनेक बनावट प्रमाणपत्रही दिलेली आहेत. यामध्ये बांगलादेशींचा सुद्धा समावेश आहे, त्यांना सुद्धा अशी बनावट प्रमाणपत्र दिलेली आहेत आणि यापुढे जे बनावट प्रमाणपत्र देतील त्यांच्या मुसक्या आवळल्या जातील, त्यांना त्यांच्यावर कारवाई होईल असं किरीट सोमय्या यांनी म्हटलं आहे.
जे महाराष्ट्रात विलंबित जन्म प्रमाणपत्र घोटाळा झालेला आहे, त्यातलं काही थोडासा अंश येथेही झालेला दिसतोय. त्या संबंधात दोन्ही संस्था, जिल्हाधिकारी, महापालिका एकत्रित बसून कोणी फसवून सर्टिफिकेट नेले आहेत त्याचा स्टडी करतायत. एक पंधरा एक दिवसात ज्यांनी प्रशासनाला फसवून खोट्या रीतीने सर्टिफिकेट नेले आहेत त्या संबंधी गुन्हा दाखल होणार.
तर बनावट कागदपत्र कशी बनतात पाहूया. फौजिया बेगम नावाच्या महिलेसाठी जन्म प्रमाणपत्र मागितलं जातं. महिला जन्माला आल्यानंतर तीस वर्षांनी अर्ज केला जातो. वडील स्वतःच्या मुलीच्या जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज करतात. संभाजीनगरचे उपविभागीय अधिकारी फौजियाला जन्म प्रमाणपत्र देण्याचा आदेश देतात. फौजियाला दावा तपासून पाहिला नाही असं तक्रारदारानं म्हटलंय. तर फौजियाचा हा दावा तपासून पाहिला नाही असं जन्म प्रमाणपत्रासह फौजियाला शाळा सोडल्याचा दाखला मिळतो. जन्मदाखला आणि शाळा सोडल्याचा दाखला नागरिकत्व मिळवायला उपयोगी पडतं. फौजिया बेगमच्या जन्म प्रमाणपत्र घोटाळ्याची कथा धक्कादायक आहे. मात्र हा एकमेव मामला नाहीये. भारताच्या आणि विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान म्हणजे जुलै डिस जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये उशिरानं जन्म नोंदवलेल्या आणि प्रमाणपत्र मिळवलेली हजारो प्रकरणं ही समोर आलेली आहेत आणि या संदर्भात घुसखोरांची ही यंत्रणा कशी काम करते तेही पाहूयात. भारताचं नागरिकत्व मिळवण्यासाठी जन्म दाखला मिळवायला प्रयत्न होतो. जन्माच्या अनेक वर्षांनी ठरवून अर्ज केला जातो. उशिरानं अर्ज करायला फुटकळ कारण हे दिलं जातं. जन्मदाखल्याच्या नंतर शाळा सोडल्याचा दाखला मिळवला जातो. महत्त्वाचे दोन दाखले घेऊन मतदार यादीत नाव नोंदणी होते. ग्रामपंचायत ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत घुसखोर भ्रष्ट कर्मचाऱ्यांना मदत करतात.